आज आपण एकदम पौष्टिक भरपूर मिलेट्स असलेल्या भाकरीच्या पिठापासून कोणालाही करता येतील असे सोपे फुलके करणार आहोत. पावसाळ्यात किंवा थंडीत आवर्जून करावी अशी एकदम पौष्टिक अशी चटणीही करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ही चटणी करण्यासाठी एका जाड बुडाच्या कढईत मी एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत. पॉलिशचे तीळ नाही आहेत, हे गावरान तीळ आहेत. तीळ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. तीळ जसे जसे भाजत येतील तसे तडतडायला लागतात. तीळ उष्ण असतात, त्यामुळे साधारण थंडीच्या वातावरणात तीळ खावे. तिळाचे फायदे सांगावे तेवढे कमीच आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे आपल्या हाडांसाठी, दातांसाठी अगदी फायदेशीर असतं. तिळात अजूनही बरेच गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात, त्यामुळे यानं त्या मार्गाने तीळ आपल्या पोटात गेले पाहिजे, म्हणूनच या चटणीमध्ये आपण तीळ वापरतो आहोत. तर इथे तीळ हळूहळू तडतडायला लागलेले आहेत आणि तीळ आपले भाजून झालेले आहेत. हे तीळ मी एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते. याच कढईत मी आता एक वाटीभर अळशी म्हणजे जवस भाजून घेणार आहे. अळशी किंवा जवस आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतात. अळशीमध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी अगदी फायदेशीर असतं. अळशी खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते, त्यामुळे ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी अळशी खाणं चांगलं. अळशीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे पचनाच्या तक्रार असेल त्यांच्यासाठी, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अळशी खाणं अगदी फायदेशीर असतं. तर साधारण दोन एक मिनिट भाजल्यावर अळशीही आपली भाजली गेलेली आहे. अळशी तडतडायला लागलेली आहे. लक्षात असू द्या, सगळ्या गोष्टी भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. आता अळशी मी त्या बाउलमध्ये काढून घेते आणि याच कढईत मी आता एक वाटीभर कारळं म्हणजेच खुरसणी भाजून घेणार आहे. खुरसणी अतिशय पौष्टिक असते, उष्ण असते, त्यामुळे थोड्या थंडीच्या दिवसात खावी. ज्यांना सर्दी, खोकला, अस्थमा असे विकार आहेत त्यांना खुरसणी खाल्ल्याने फायदा होतो. निद्रानाशीसाठी खुरसणी खाल्लेली चांगली. खुरसणी खाल्ल्याने त्वचा आणि केस छान चमकदार होतात. खुरसणी अशी आपली खाल्ली जात नाही, म्हणूनच चटणीमध्ये घातली की त्यानिमित्ताने आपली खुरसणी खाल्ली जाते, म्हणून या चटणीमध्ये आपण खुरसणीही घातलेली आहे. खुरसणी मी आता बाउलमध्ये काढून घेते आणि याच कढईत मी आता एक वाटीभर किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा रंग वगैरे बदलेपर्यंत आपल्याला भाजायचं नाही, थोडं वरच्यावर भाजून घेते, म्हणजे फक्त यातलं थोडं मॉइश्चर कमी झालं पाहिजे, म्हणजे चटणी बरेच दिवस टिकते. सोबतच एक चमचाभर जिरंही आपण भाजून घेऊयात. जिरंही आपल्याला खूप भाजायचं नाही आहे, थोडं गरम करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडा वेळ म्हणजे साधारण एखाद मिनिट मी जिरं आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, तेही आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि या सगळ्या गोष्टी मिक्सरमधून फिरवण्याइतपत थोड्या गार होऊ देऊया.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्त घालायचा. यामध्ये मी एक चमचाभर जाडं मीठ घालून घेते. बारीक मीठही घालू शकता. एक ते दीड चमचा यामध्ये मी थोडी तिखट मिरची पावडर घालते आहे, त्यामुळे चटणी थोडी तिखट होईल. आणि दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घालते आहे, यामुळे चटणीला रंग छान येतो. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तुम्हाला कितपत झणझणीत हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये तिखट घाला. आता हे जे मिश्रण आपण भाजून ठेवलं आहे त्यातलं थोडं मिश्रण मी सुरुवातीला ह्यासोबत घालते आहे. लसूणही व्यवस्थित वाटला जाईल आणि याचा एकदम चिकट गोळा होणार नाही. मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊया. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. लसूण व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता हे जे उरलेलं मिश्रण आहे तेही यामध्ये घालते. हे चटणीचं मिश्रण थोडं जास्त आहे, त्यामुळे मिक्सर कंटिन्यू न फिरवता थोडं मध्ये मध्ये चालू बंद चालू बंद करायचा आणि चमच्याने हे खालीवर करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित बारीक होतील. आणि याची खूप अगदी बारीक पावडर करायची नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. खूप अगदी बारीक पावडर केलेली नाही आहे, किंचित जाडसरच ठेवलेलं आहे. तर इथे आपली एकदम झटपट मस्त चवीची आणि एकदम पौष्टिक चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर खाऊ शकता. रोज जेवताना एक चमचाभर ही चटणी घेतली तर त्या निमित्ताने बऱ्याच पौष्टिक गोष्टी खाल्ल्या जातील. तर अशी ही चटणी नक्की बनवून बघा. पण या चटणीसोबत खाण्यासाठी मस्त पौष्टिक फुलके करूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हे फुलके करण्यासाठी मी हे भाकरीचं पीठ वापरणार आहे. या भाकरीच्या पिठामध्ये मी एक किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो नाचणी आणि अर्धा किलो सोयाबीन आणि शिवाय यामध्ये एक चमचाभर मेथीदाणे आणि थोडी उडदाची डाळ म्हणजे साधारण पाव वाटी उडदाची डाळ मी एकत्र दळून आणते. या पिठाचे आपण आज फुलके करणार आहोत. ज्यांना भाकरी थापता येत नाही फुलके करू शकतात, म्हणजे त्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला खाल्ल्या जातील. चवीपुरता मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये मी आता गरम पाणी घालणार आहे. खूप अगदी कडकडीत पाणी नाही आहे, पण थोडं कोमटपेक्षा जास्त गरम आहे. थोडं पाणी घालून याचं आपण पीठ भिजवून घेऊया. आता हे पीठ भिजवायला अगदी खूप आपल्याला मळावंही लागत नाही, कारण यामध्ये सोयाबीन आहे. सोयाबीन असल्यामुळे पीठ लगेच चिकट होतं आणि त्यामुळे फुलके लाटायला अजिबात त्रास होत नाही. पीठ भिजवताना लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हाताच्या मागच्या बाजूने थोडंसं मळून पीठ भिजवून घ्यायचं. तर इथे मी हे व्यवस्थित पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप अगदी जास्त मळावंही लागलं नाही. आता याचे मी सारख्या आकाराचे गोळे करून घेते. तर एक वाटी पिठामध्ये साधारण चार मध्यम आकाराचे फुलके होतात. तर फुलका आपण लाटून घेणार आहोत. इथे मी एक गोळा घेतलेला आहे, हातावरही व्यवस्थित मळून घ्यायचा. फुलका लाटण्यासाठी इथे मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे.
आता अगदी हलक्या हाताने फुलका लाटून घेऊया. फुलका लाटायला अजिबात त्रास होत नाही, अगदी सहज लाटता येतो. मला असं वाटलं पोळपाटाला किंवा लाटण्याला थोडं चिकटत असेल तर थोडंसं किंचित पीठ वरून लावून घ्यायचं. तर इथे आपला फुलका लाटून झालेला आहे. हवा तितका पातळ फुलका लाटता येतो. तुम्ही इथे बघू शकता साधारण इतपत पातळ हा मी फुलका लाटून घेतलेला आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला आहे. तव्यावर फुलका टाकल्यावर वरच्या बाजूने थोडं पाणी लावून घेते. वरच्या बाजूने फुलका थोडा कोरडा झाला आणि बारीक बारीक फुगे आले की फुलका उलटवून घ्यायचा. आता तव्याकडची बाजू अगदी व्यवस्थित पूर्ण भाजून घ्यायची. आता पहिला फुलका मी तुम्हाला गॅसवर डायरेक्ट शेकून दाखवते. तर गॅसवर डायरेक्ट आपण शेकला तर फुलका अगदी मस्त फुगतो. डायरेक्ट गॅसवर शेकायचं नाही असं म्हणतात, म्हणूनच पुढचा फुलका आपण डायरेक्ट तव्यावर शेकूया. हे जे भाकरीचं पीठ आहे ना अतिशय पौष्टिक आहे. त्यानिमित्ताने ज्वारी, बाजरी, नाचणी या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला खाल्ल्या जातात. असे मिलेट्स खाल्ले की आपल्याला बरेच फायदे होतात. वजन कमी करायचं असेल त्यांच्यासाठी, ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी, हृदयविकाराचा त्रास आहे त्यांच्यासाठी, इवन मधुमेहींसाठी हे मिश्र पीठ अगदी फायदेशीर आहे. त्यामुळे दिवसाच्या एका मीलमध्ये तुम्ही भाकरी करण्यासाठी किंवा असे फुलके करण्यासाठी या पिठाचा वापर करू शकता. या पिठामध्ये थोडा कांदा, कोथिंबीर घालून याचं छान थालीपीठही करता येतं. तर बोलता बोलता इथे आपला दुसरा फुलकाही लाटून तयार झालेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की यावर फुलका घालायचा. वरच्या बाजूने थोडं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावलेली बाजू थोडी कोरडी झाली की फुलका उलटवून घ्यायचा. आता तव्याकडची बाजू अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची. त्याने असं थोडं थोडं दाबून घ्यायचं म्हणजे फुलका व्यवस्थित एका बाजूने भाजला जातो. आता दुसऱ्याही बाजूने थोडं कापडाने कडेकडेने दाबून फुलका व्यवस्थित भाजून घ्यायचा. असा डायरेक्ट तव्यावर फुलका भाजला तरी छान टम्म फुगतो. गरम गरम फुलक्यावर असं छान तूप घातलं की हा फुलका चवीला खूप छान लागतो. कुठल्याही भाजीबरोबर तुम्ही हा फुलका खाऊ शकता. आज आपण हा फुलका चटणीबरोबर खाणार आहोत, त्यामुळे फुलक्याचा पापुद्रा असा थोडा मोकळा करून घेते. मध्ये आत परत थोडंसं तूप घालते आणि वरून मस्त चमचाभर चटणी घालूया. चटणी व्यवस्थित पसरवून घेऊया. सकाळच्या नाश्त्याच्या वेळेसही तुम्ही हे असे फुलके करू शकता. अगदी पौष्टिक मेनू होईल. मुलांना रोल करून तुम्ही असं डब्यातही देऊ शकता. तर आज केलेली ही थोडी वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.